नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिवाळी येण्याआधी तुम्हाला या काही वस्तू सांगणार आहे, या घराच्या बाहेर टाकायच्या आहे. या वस्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की त्यामुळे आपण जी काही पूजा अर्चा या दिवाळीच्या दिवसांमध्ये करणार आहे तर त्याचं आपल्याला पूर्ण फळ मग मिळत नाही. कारण या वस्तूमुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेल्या असतात की आपण किती पण मन लावून देवपूजा केली, काहीही केलं ना तरी त्याचा उपयोग होत नाही. या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी घरी ज्या आहेत तर त्या पसरवत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. घरातील वातावरण सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे आणि या काही गोष्टी आपल्याला करणं खूप खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही मनापासून मिळवतोय तर त्याचा आपल्याला फळ मिळेल, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. बघा, दिवाळीला अगदी 10 ते 12 दिवस बाकी आहे. 17 ऑक्टोबरपासून दिवाळी आहे आणि 17 ऑक्टोबरला बघा वसुबारस आहे. या दिवसापासून दिवाळीची खरी सुरुवात दिवाळीच्या दिवसांमध्ये वसुबारस असतं. नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, त्यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज इतके हे महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसाचं खूप महत्त्व आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातले सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण हे जे करतोय याचं आपल्याला इच्छित फळ पण मिळालं पाहिजे. पण त्याआधी मग काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. या 7-8 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. दिवाळीला धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवानांची पूजा करतो, लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी माता कुबेर देवतांची पूजा करतो, वसुबारसला गायीची पूजा करतो, जिच्यामध्ये 33 कोटी देवांचं स्थान आहे आणि या सगळ्या देवांचं आपण सेवा करणार आहे तर ते आपल्या घराचं रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्याला या काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे ना त्या गोष्टींमुळे घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुम्हाला आजकाल तुमच्या घरामध्ये काही गोष्टी त्यामुळे होत पण असतील, वाईट संकट अडचणी येत पण असतील, पण तुम्हाला ते कारण माहीत नसेल तर मी काही गोष्टी सांगते, नक्की तुम्ही विचार करा की असं असेल तर तुम्ही दिवाळीच्या आधी या वस्तू पहिले काढून टाका. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता प्रिय असते. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी आई माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाही. पैशाचे प्रॉब्लेम येतील, बऱ्याचशा अडचणी येतील. म्हणून दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला हे काही नियम हे काही काम करायचे आहे. दिवाळीच्या आधी या गोष्टी तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहे. मग आपण जी सेवा करतो, देवदेव करतो, मग त्याचं फळ आपल्याला मिळेल. आपण बघा काय करतो की मग माझ्याच बाबतीत असं का घडतं, हिची नजर लागली, तिची नजर लागली, नजर कोणाची आपल्याला लागत नाही. पण पहिली गोष्ट म्हणजे आपणच स्वतः कंटाळा करतो काही गोष्टींना, म्हणून या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं नशीब चमकवण्यासाठी आपल्या मागे दारिद्र्य लागू नये, यासाठी तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगते, या नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवत असतो, पण दिवाळीमध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो. त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे. तर अशी ही कुठली कामं आहेत? सगळ्यात पहिले बघा, आपल्या महिलांना सवय असते, आपण घर स्वच्छता करतच असतो, पण काही गोष्टी आपण विसरून जातो. तर दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला देवघर स्वच्छ करायचे. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असतील, समय असेल तर हे पहिले काढून टाका. देवघरामध्ये फाटलेले ग्रंथ असतील तर त्यांचं विसर्जन करा, कुठेतरी पुरून टाका. देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती, फोटो काहीही पूजू नका, यामुळे तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. तुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं आशीर्वाद मिळतील, पण तुटलेल्या खंडित झालेल्या मूर्ती कधी पण पूजू नका. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ अगदी पुसून वगैरे व्यवस्थित तुम्हाला टकाटक एकदम करायचं आहे, छान करायचं आहे. तुमचं देवघर छोटं असू द्या की अगदी देवघर तुमचं पूर्ण रूमच एखादं सेपरेट असेल, देवघर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं किचन रूम. किचन तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. किचन रूममध्ये बघा, आपण तिथे भिजवलेलं अन्न खातो आणि अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद आणण्यासाठी आपल्या किचनमध्ये व्यवस्थित सगळं तुम्ही चेक करा. काही बुरशी आलेली आहे, लोणचं वगैरे चटणी असतील वर्षानुवर्ष तसेच पडलेले आपण खात पण नाहीये, डबे वगैरे आपण व्यवस्थित चेक करा. काही असं सडलेलं अन्न वगैरे असेल तर ते पहिले काढून टाका. त्यानंतर तुटके डबे वगैरे ताटल्या जे काही तुटके भांडे आहे, मी पण ज्या घरात गोष्टी वापरात गोष्टी नाही आहेत त्या प्लीज काढून टाका.
याशिवाय तुम्हाला बघा, हे दिवाळीच्या दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार वगैरे अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये काही अंडे वगैरे असतील, काही तुमचे मांसाहारी काही ठेवलेलं असेल तिथे, तर ते पहिले आपल्याला काढून टाकायचं आहे. फ्रीज पण व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे, कारण तिथे आपण बाकीचं अन्न ठेवत असतो आणि मग ते आपण खातो, तर कुठे ना कुठे त्या वाईब्स एकमेकाला लागतात आणि त्यामुळे ना मग त्या अन्नाचं म्हणजे तेवढं सात्विक अन्न ते राहत नाही. म्हणून हे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण त्याच्या मागे सायंटिफिक रिझन आहे की तिथे स्वच्छता राहिल्यामुळे मग आजारपण वगैरे येत नाही. आणि गंगाजल टाकून प्रत्येक रूम तुम्ही स्वच्छ केल्यावर तिथे गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे त्या रूमचं शुद्धीकरण होतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचं सगळ्यात आवडीचे म्हणजे कपडे. जे कपडे आपल्याला होत नाही पण वापरणं योग्य आहे ते तुम्ही कोणाला तरी दान करू शकता. वस्त्रदान केलेले अतिशय उत्तम असतं. शुभ दिवशी तुम्ही ते कपडे ना असेच देऊ नका, धुवून द्यायचे आहे. कधी पण आपले कपडे, वापरलेले कपडे कोणाला देताना ते धुवून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही अडगळीचं सामान चेक, आपल्या घराच्या इथे बघा वरती बऱ्याच ठिकाणी अशी पडदी वगैरे असते. आपण तिथे ज्या गोष्टी वापरत नाही त्या तिकडे टाकतो, पण तिथे इतकं सामान साचून जातं की आपल्याला म्हणजे आणि तिथे आपण आवरायला पण कंटाळा करतो की जाऊ द्या, तो वरचा भाग आहे, काय आवरायचं. पण बघा तो आपल्याच घरातला भाग आहे. खालचा आपण छान ठेवतो आणि वरती अक्षरशः कचरा आहे, भंगार पडलेलं आहे. अजिबात हे खूप चुकीचं आहे. त्या ठिकाणाहून एवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते की मग त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भांडण होतात, खूप गोष्टी आपल्याला सहन करावे लागतात, आपल्याला कारण नक्की कळत नाही. म्हणून नक्की लक्षात ठेवा, अडगळीचं सामान तुम्ही काही ठेवलं असेल ते पण व्यवस्थित चेक करा. यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुटक्या काचा घरामध्ये असतील, आरसा असेल तुटलेला किंवा तुटक्या काचा असतील किंवा काचेच्या तुटलेल्या वस्तू असतील तर काचेकडे तर लवकर वाईट गोष्टी आकर्षित होतात, तर त्यामुळे तुटक्या काचा वगैरे पहिले तुम्हाला टाकून द्यायचे आहे. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तो तुम्ही रिपेअर करा. कधी पण दरवाजा उघडताना बंद करताना एकदम जोरात करकन वाजतोय वगैरे असा आवाज यायला नको. तो येत असेल तर तुम्ही रिपेअर करा. काही तुटलेलं आहे ते तुम्ही खिळे वगैरे ठोकून तो रिपेअर करा, कारण दरवाजा हा नेहमी स्वच्छ सुंदर असला पाहिजे. त्यानंतर दाराला तुम्हाला तोरण लावायचं आहे. कवड्याचं तोरण लावा. कवड्यांमुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मकता घरामध्ये येत नाही. त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचं आहे. आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, पण याआधी घरातला हा जो कचरा आहे ना, हा तुम्ही बाहेर काढा. जेवढा करता येईल तेवढं करा. नकारात्मकता दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा. इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या बंद पडलेल्या आहेत त्या एक तर रिपेअर करून वापरणार असेल तर ठेवा, नाही तर कोणाला तरी गरिबाला द्या. त्याला फॅन आहे, जुने फॅन वगैरे पडलेले घरामध्ये काही इतर वस्तू आहे इलेक्ट्रॉनिक, त्या वस्तू तुम्ही इतरांना द्या. जर वापरणार नसेल किंवा टाकून द्या. तुटकं फर्निचर वगैरे असं काही तुम्ही वर्षानुवर्ष तुटकं कपाट घरामध्ये ठेवले पण त्याचा वापर प्लीज हे काढून टाका. महिलांनो, खरंच याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होत असतो. यानंतर बंद घड्याळ वापरणार असाल एक तर रिपेअर करा, कुणाला तरी देऊन टाका. चांगलं असेल पण खराबच झालेलं आहे तर ते काढून टाका. बंद घड्याळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या लोकांची प्रगती थांबते, दोष वाढतात. त्यामुळे बंद घड्याळ जर असेल तर ते पहिले काढून टाका. त्याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. घरातला कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घराची उत्तर दिशा ही धनाची, कुबेर देवतांची असते, तर त्यामुळे उत्तर दिशेला जड सामान, अस्वच्छता, घाणेरडेपणा असं बिलकुल ठेवू नका. उत्तरेला जर तुम्ही जड सामान अशा गोष्टी ठेवत असाल तर तुमच्या पैशांची हानी होते, धनहानी होते, पैसा येतो टिकत नाही. खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. कर्ज वाढतं, पैशाच्या बाबतीत पैसे कुठेतरी अडकतात, अशा सगळ्या समस्या येतात. यानंतर तुमचं लॉकर, आता लॉकर म्हणजे आपण घरामध्ये जिथे थोडेफार असे पैसे वगैरे ठेवतो, असे काही एखादी सेफ जागा जिथे आपण आपलं धन ठेवतो, तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची आहे. तिथे घाण वगैरे असेल, बाकीच्या इतर गोष्टी असतील तर ते तुम्ही काढून टाका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, बॉक्स वगैरे वापरणे योग्य असतील ना तर कोणाला तरी द्या, नाहीतर तुम्ही खराब झालेले असतील तर त्या टाकून द्या. हे खूप महत्त्वाचं आहे. चप्पल बुटांमुळे पण घरामध्ये खूप वाईट शक्तीचा प्रवाह होतो, तर त्यामुळे या गोष्टींची नक्की काळजी घ्या. यानंतर घरामध्ये तुम्ही झाड वगैरे लावले असतील, त्याचे पान पिवळे झाले असतील ते पिवळे पानं काढून टाका, ते आपल्या प्रगतीच्या आड येतात. वाळलेले झाड तुम्ही काढूनच टाका, कारण या झाडांमुळे पण बघा झाडांमागे सुद्धा वास्तुशास्त्र की कुठल्या साईडला ठेवले पाहिजे, कुठल्या साईडला नाही ठेवलं पाहिजे, म्हणजेच त्या झाडांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. म्हणून झाड वाळलेलं वगैरे असतील तर ते पहिले काढून टाका. यानंतर दिवाळीच्या या 7-8 दिवसांमध्ये पवित्रतेची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. घरामध्ये सात्विक वातावरण, सात्विक लहरी कशा राहतील तर त्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. मांसाहार वगैरे टाळायचा आहे, मद्यपान वगैरे अशा या गोष्टींचे सेवन टाळायचं आहे, कारण या गोष्टींमुळे आपलं मन आहे ना वाईट विचार करतं, त्यामुळे त्या घरातील पूजेमध्ये बाधा येतात आणि परिणामी मग काय होतं, काहीतरी घरामध्ये प्रॉब्लेम यायला लागतं. बघा, हे लक्ष्मी मातेचे दिवस आहेत. आपल्याला लक्ष्मी मातेला, कुबेर देवतांना, सगळ्यांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं अगदी सुख समाधान राहील, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ राहील. यासोबत या 7-8 दिवसांमध्ये बघा ही वास्तू दोष निर्माण होणार नाही ना, काही आपल्याकडून चुका होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो घरातल्या सगळ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसांमध्ये आणि नेहमीच लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळेस आपण म्हणतो तिन्ही सांजेच्या वेळेस, तर संध्याकाळच्या वेळेस घरातला कचरा काढू नये. घरामध्ये कचरा झालाय, लहान मुलं वगैरे काहीतरी घाण झालेली आहे, तुम्ही तो झाडून एका साईडला बाजूला करा, पण तो झाडू नये, नंतर सुपलीमध्ये भरून फेकू नका. बघा, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. संध्याकाळच्या वेळेस कधी पण केर काढू नये. केर काढला अगदी वेळेच आली तर पण तो तुम्ही बाजूला सरकवा, तो फेकायचा नाही आपल्याला, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची वेळ असते आणि आपण त्यावेळेस जर घर स्वच्छ करायला घेतलं ना तर माता लक्ष्मी त्यासोबत निघून जाते. तर त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही नीट विचार करा. यानंतर तुम्हाला घरातली जी फरशी वगैरे आहे तर ती पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्हाला पुसायची आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे ती नष्ट होण्यासाठी मदत होते. किंवा गंगाजल आहे, गोमूत्र आहे तर ती तुम्ही टाका. बघा, यामुळे काय होतं, वादावाद वगैरे कटकटी घरामध्ये होत नाही आणि आपोआपच परिणामी मग लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. तर बघा, मी अगदी तुम्हाला छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी सांगितल्या आहे, अगदी महत्त्वाच्या आहे. धन्यवाद.